नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नवीन मुंबईच्या विमानतळाच्या संदर्भात एक बैठक नवीन मुंबई विमानतळ सर्वपक्षीय कृती दलाचे अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेत वाशी स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी संपन्न झाली. आणि सदर बैठकीमध्ये माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे, संजय दीना पाटील, माजी खासदार कपिल पाटील तसे आमदार खासदार उपस्थित होते. आणि सदर ठिकाणी सर्वपक्षीय दलाचे विविध नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये गांभीर्याने चर्चा झाली आणि 30 सप्टेंबर रोजी होणाऱ्या विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी विमानतळाला दि बा पाटलांचं नाव देण्यात यावं असं एकमुखी ठरावाने सहमत करण्यात आलेलं आहे. आणि हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे यापूर्वी प्रलंबित आहे आणि हा प्रस्ताव सर्वपक्षीय नेत्यांनी मार्गी लावावा या उद्देशानं साधक बाधक चर्चा या ठिकाणी झाली आणि अध्यक्ष दशरथ पाटील यांनी सदर प्रसंगी सर्व समाज बांधवांना, भूमिपुत्रांना, सर्व पक्षाच्या लोकांना मार्गदर्शन केले. आणि या मार्गदर्शनामध्ये त्यांनी असं सांगितलं की आज झालेल्या बैठकीमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आलेले आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 2 दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसामध्ये भेट घेऊन 30 सप्टेंबर रोजी जे विमानतळाचं उद्घाटन होणार आहे त्याची अधिसूचना काढावी आणि ती अधिसूचना काढण्याचं ठोस आश्वासन किंवा अधिसूचना निघाल्यानंतर पुढील दिशा ठरवण्याचं सर्वपक्षीय नेत्यांनी ठरवण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची असलेली बैठक आणि भूमिपुत्रांची अस्मिता असलेले दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळावर मिळावं म्हणून येथील आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाची मागणी आहे. कारण दिबा पाटलांनी शेतकऱ्यांसाठी लढा उभारला. सर्वसामान्य शेतकऱ्याला 12.5% विकसित भूमी देऊन आज जागतिकीकरण जे चाललेलं आहे त्याच्या पुढं उभं करण्यास शेतकऱ्यांना एक मदत झालेली आहे. आणि त्यामुळं येथील आगरी कुणबी बहुजन समाजाचे युवक असोत किंवा लोक असोत, ही दिबा पाटलांची ऋणी आहे. आणि भूमिपुत्र आगरी समाज दिबा पाटलांच्या नाव देण्याच्या संदर्भात आग्रही आहे, कारण या भागामध्ये मुंबईच्या विकासामध्ये नवीन मुंबईचा भाग महत्त्वाचा आहे आणि त्यांनी या विमानतळासाठी, सिडको वसाहतीसाठी आपल्या बहुमूल्य किमती अशा जागा कमी दरात दिलेल्या आहेत आणि त्याच कमी दिलेल्या जागा शासन मोठ्या मोठ्या उद्योगपतींना पैसे देऊन वाटत आहे. त्यामुळे आगरी कोळी कुणबी बहुजन समाज या ठिकाणी अस्वस्थ झालेला आहे. त्यांना त्यांची अशी जाणीव झालेली आहे, त्यांना असं वाटत आहे की आमचं कुठंतरी शोषण झालेलं आहे आणि शासनकर्ती जमात आम्हाला हुसकावून देण्याचा प्रयत्न करताय. आणि त्यासाठी दिबा पाटलांचं नाव जर आंतरराष्ट्रीय विमानतळाला जर दिलं तर आमची अस्मिता या ठिकाणी जोपासली जाईल. आणि आता इथले आगरी कोळी कुणबी आदिवासी समाज आता जागृत झालेला आहे. मीडियाच्या माध्यमातनं, यूट्यूबच्या माध्यमातनं जनता जागृत झालेली आहे. आणि येथील शासककर्ती जमात ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य आणि मराठी हे कुठेतरी येथील जनतेचं शोषण करतात, राजकीय फायदा देत नाही आणि राजकीय फायदा देताना येथील समाजाला डावलतात. तसेच आर्थिक विकासामध्ये कुठेतरी या समाजाला दुर्लक्षित केलं जातं आणि त्यामुळे येथील तरुण बेरोजगार झालेला आहे. तो आपल्या जीवनमरणाचा प्रश्न अस्तित्वासाठी धडपडतो आहे. आणि अशा धडपडणाऱ्या स्थितीमध्ये जागतिक रेट्यामध्ये आम्ही कुठे टिकलो पाहिजे, आमचं कुठे ते संरक्षण झालं पाहिजे आणि दिबा पाटलांची अस्मिता घेऊन येथील युवक आता उद्योगधंद्यामध्ये, येथील युवक आता राजकारणामध्ये, येथील उद्योग आता सहकार क्षेत्रामध्ये पुढे येण्याचं स्वप्न पाहत आहे. आणि युवकांचं किंवा समाजाचं भवितव्य लक्षात घेता येथील नेत्यांना आता दिबा पाटलांचं नाव देणं हे गरजेचं आहे. आणि जर नाव दिलं नाही त्याचे गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील, मग ते निवडणुकीच्या माध्यमातून असो किंवा उग्र स्वरूपाच्या आंदोलनात असो. अशी भावना येथील समाज बांधवांची झालेली आहे, समस्त मागासवर्गीय समाजाची झालेली आहे. भांडवलशाही लोकशाहीमध्ये आमचं अस्तित्व राहणार का हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि मोदी शहा यांना आता हे समाज प्रश्न विचारत आहे आणि मोदी शहा यांना आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस यांना जबाबदारी दिलेली आहे. आता देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज आहे याच्या भावना शासनापर्यंत पोहोचवणं आणि दिबा पाटलांचं नाव विमानतळात देणं असं अपेक्षित आहे. आणि अध्यक्ष दशरथ पाटील यांनी ही भावना व्यक्त केली की शासन सकारात्मक राहील आणि जनतेच्या भावना लक्षात घेऊन ते दि बा पाटलांचं नाव, त्याची अधिसूचना लवकरच काढतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय आणि शासनाला विनंती करतो की येथील भूमिपुत्रांच्या, बहुजन समाजाची मागणी, रास्त मागणी मान्य करावी. आणि या संदर्भात आपल्या भावना काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.